नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मेंढे, सचिन मेंढे कृषीमित्र आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट आले की तुमचा कांद्याचा प्लॉट दाखवा आणि आम्हाला संपूर्ण व्यवस्थापन एकाच व्हिडिओमध्ये शॉर्टकटमध्ये दाखवा. तर त्या पद्धतीनं आज आपण आलेलो आहे कांद्याच्या प्लॉटमध्ये आणि कांद्याचा लाल कांदा लाल कांद्याचा प्लॉट आपण बघतोय. साधारणपणे दीड पावणे दोन महिन्याचा हा जो प्लॉट आहे तो प्लॉट झालेला आहे. तर लागवड करत असताना कुठल्या गोष्टींचा विचार केला गेला पाहिजे, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, बेडवरती लागवड का करावी, त्याच्यानंतर रोपं कट करून का लावावी, त्याच्यानंतर बाकीच्या ज्या अवकाळी पाऊस असेल, अवकाळी पाऊस म्हणण्यापेक्षा माघारी मान्सूनचा पाऊस असेल, ढगाळ हवामान असेल, याच्यामध्ये कांद्याचं व्यवस्थापन करत असताना जे पावसाळी कांदा आहे या पावसाळी कांद्याची लागवड केल्यानंतर अनेक समस्या येतात. शेतकरी बांधव विचारतात की काय व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे जनरली की जेणेकरून काय होईल, कांद्याचं उत्पादन वाढेल आणि कांदा कमी खर्चामध्ये निघेल. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हा सुरुवातीला आपलं बिया बी आहे ते बी घरगुती वापरा, जेणेकरून आपल्याला महागाचे बियाणं वापरता येणार नाही. ज्याच्याकडे घरगुती बियाणं नाही ते पाहुण्या रावळ्यांकडे खात्रीशीर बियाणं घ्या. त्याच्यानंतर जर तेही नाही भेटलं तर खात्रीशीर कंपन्यांचे बियाणं घ्या, जेणेकरून आपल्याला तीन महिन्यानंतर ज्याचा पश्चाताप होणार नाही अशा पद्धतीचं चांगलं खात्रीशीर बियाणं घेतलं गेलं पाहिजे. पावसाळी कांद्याला जमिनीची निवड करत असताना जमीन निचऱ्याची असावी. कांद्याचं जे आहे हे कांद्याचं पीक हे पाण्याला फार सेन्सिटिव्ह आहे आणि त्या त्यात त्यातल्या त्यात पावसाळ्यामध्ये कांद्याची लागवड होत असताना जो खरीप कांदा आहे त्या खरीप कांद्यामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. कांद्याचे जे रो मूळ आहे ते मुळाला जास्त पाणीही चा चालत नाही आणि जास्त पाणी झालं की त्याच्यावरती अनेक बुरशींचा अटॅक होत असतो, अनेक बुरशी येत असतात आणि ते रोगांना बळी पडतं. मग त्याच्यामध्ये मूळ कुजवणं, मूळ सडवणं, बूड स सडणं या गोष्टींचा जर विचार केला तर आपण सुरुवातीपासून त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. म्हणून मी काय सांगत असतो की पावसाळी कांद्याची जी लागवड आहे ती लागवड शक्यतो बेडवरती किंवा सरीवरंबा पद्धतीने करा आणि नाहीतर मग जो शेत आहे त्या शेताला उतारा असू द्या की जेणेकरून पाणी आपल्या शेतामध्ये लागवड झाल्यानंतर साचणार नाही. आता रोप तयार करत असताना रोप टाकल्यानंतर साधारणपणे चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये लागवड येत असतं, लागवडीस येत असतं आणि लागवड झाल्यानंतर रोपाची जी गाठ आहे ती गाठ चांगली बनलेली असावी. त्याच्याकरता रोपांना आपण सिंगल सुपर फॉस्फेट टाकलं गेलं पाहिजे सुरुवातीला लागवड करत असताना. रोपांमध्ये तण नको, रोपांवरती रोग नको. जर रोपांची शेंडे पिवळे पडलेले असते तर ते शेंडे कट करून लावावी, जेणेकरून मला बऱ्याच जणांनी विचारलं की शे रोपाची शेंडे कट करून का लावतात, तर जे रोपाच्या जे नर्सरी आहे, कांदा रोपाची जी नर्सरी आहे ज्याला आपण रोपं म्हणतो, त्या रोपांवरती असणारा जो रोग आहे शेंड्यांवरती शेंड्यांवरती करपा आलेला असतो किंवा काय असतं, शेंडे कर्जळलेले असतात, तर ते आपल्याला निघून जातं आणि एक त्याला जे लागणारं अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्यसुद्धा कमी लागतं आणि त्याच्यामुळं काय होतं की ती जी रोपाची शेंडे आहेत ते शेंडे आपण कट करून लावतो आणि सुरुवातीला त्या रोपाला त्याची भूक भागवण्यासाठी कमी अन्नद्रव्य लागतं. तर या पद्धतीनं आपण रोपं कट करून लावली तर त्याचा फायदा होत असतो. त्याच्यानंतर रोपं लावताना एखाद्या बुरशीनाशकामध्ये बुडून लावा, जेणेकरून काय होईल की आपल्या जमिनीमध्ये जे हानिकारक बुरशी आहे त्या बुरशींचा प्रादुर्भाव रोप लावल्या लावल्या त्याच्यावरती होणार नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. रोप लागवड करत असताना लावल्यानंतर जर आपण लागवड करत असताना ऊन असेल तर लागवड झाल्यानंतर साधारणपणे एक दहा बारा तासाच्या आतमध्ये किंवा चोवीस तासाच्या आतमध्ये आपण त्याला पाणी, त्या रोपांना पाणी देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यामुळे ॲक्टिव्ह होतील आणि जमिनीतून अन्नद्रव्य शोषायला सुरुवात करतील किंवा जे अन्नद्रव्य ते अन्नद्रव्य अपटेक करायला सुरुवात करतील, मुळे ॲक्टिव्ह होईल आणि कांदा रोमायला सुरुवात होते. आपण त्याला आठ चार दिवस जातात त्याच्यामध्ये. कांदा पीक लावत असताना जमीन भुसभुशीत का असावी हा एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये येतो. तर त्याच्यामध्ये कांदा पीक लावत असताना कांदा हा जमिनीमध्ये वाढत असतो, म्हणजे कांद्याची कांद्याची पात जरी वरती वाढत असली कांद्याची साईज ही जमिनीमध्ये होत असते आणि जमिनीमध्ये होत असताना त्याच्या मुळ्या ह्या फार सेन्सिटिव्ह असतात. मूळ खोलवर जाऊन अन्नद्रव्य अपटेक करत असताना कांद्याची साईज होण्यासाठी ते मदत करत असतं. कांद्याची साईजसाठी जमीन जर भुसभुशीत असेल तर त्या कांद्याची साईज लवकरात लवकर होते, चांगली साईज होते. जमीन जर चिवट असेल, चिकट जमीन असेल तर कांद्याची साईज होत नाही. कांद्याचं कधी कधी जो देठ आहे तो देठ पकडून पडतं, आपण त्याला थाळ पकडणं म्हणतो, तर अशी थाळ पकडणारी जमीन नको, पाण्याचा निचरा होणारी जमीन असावी. आता लागवड करत असताना बेड पद्धत किंवा सरीवरंबा पद्धत लावा. बरेच शेतकरी बांधव सांगतात की वाफा पद्धत, पण वाफ्या प पद्धतीने लावलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण ती जमीन चांगली निचऱ्याची असावी. कितीही पाणी आलं, कितीही पा पाऊस झाला तर ती या ठिकाणी एक दोन तासाच्या वरती पाणी साचायला नको. या पद्धतीची जर जमीन असेल तर आपण वाफा पद्धतीमध्ये सुद्धा लागवड करू शकता. पण पावसाळ्यामध्ये किती पाऊस होईल याचा अंदाज नाही. पाणी साचलं की त्याचे रोप स रोपं आहेत कांद्याची किंवा मुळं आहेत ते मुळं सडून जातात. तर या पद्धतीनं आपण, म्हणून मी आपल्याला सजेस्ट करत असतो की बेडवरती लागवड करा. आता बेडवरती लागवड केलं की पाणी द्यायचं कसं हा प्रश्न पडतो. म्हणून या ठिकाणी बघा की सोळा एम एमची ठिबक जी नळी आहे ती नळी वापरलेली, साधं पेप्सी ठिबक आहे, साधं आहे, कमी खर्चामध्ये या प पद्धतीनं आपण या ठिकाणी वापरू शकता. तर याच्या ठिबकमध्ये सुद्धा प्रश्न येतो की सिंगल लॅटरल वापरायचं का डबल लॅटरल वापरायचं. साधारणपणे चार फुटाचा बेड आहे, चार फुटावरती डबल लॅटरल वापरलेलं आहे. डबल लॅटरल का वापरलं आहे? समप्रमाण स समप्रमाणामध्ये पाणी भेटतं कांद्याच्या रोपांना. आपण याच्यातून जे खतं देणार आहे, म्हणजे जे आपण वॉटर सोल्युबल म्हणतो ते वॉटर सोल्युबल या ठिकाणी पोहोचतात. पावसाळ्यामध्ये जर का काही सड मर रोगाचा जर प्रादुर्भाव झाला, मूळकूज जर झाली तर आपल्याला ह्या ठिबक वाटेसुद्धा बुरशी ना जे बुरशी मारण्यासाठी काही औषधं आहेत ती औषधंसुद्धा याच्यातून सोडता येतात. आणि याच्यामुळे काय होतं की कांदा पिकाचं जे मूळकूज आहे, जास्त पाण्यामुळे जे मूळसड आहे ते मूळसड आपल्याला वाचवता येते. मग त्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर बरेच जण रोपांवरती किंवा कांद्यावरती एव्हरगोल्ड सोडतात, बाहेर कंपनीचं जे आहे एव्हरगोल्ड ते एव्हरगोल्ड सोडतात, तर ते सोडण्यासाठी आपल्याला याचा चांगला फायदा होत असतो. त्याच्यानंतर शेतकरी बंधूंनो, डबल लॅटरल का सिंगल लॅटरल, तर साधारणपणे दोन फुटापर्यंत जर आपला बेड असेल तर एकच लॅटरल वापरा, जेणेकरून आपल्या कांदा पिकाच्या सगळ्या रोपांना पाणी पोचेल. दोन फुटाच्या पुढं जर बेड असेल, सगळ्या रोपांना पाणी पोचणार नाही ही जर श शक्यता असेल तर साधारणपणे डबल लॅटरल वापरा, जेणेकरून काय होईल, ड चार फुटा चार सव्वा चार साडेचार फुटापर्यंत जर बेड पाडला तर आपल्याला काय होतं की रोपांची संख्या जास्त बसते. त्याच्यानंतर बेड पाडल्यामुळे अजून काय होतं की मी सहजपणे या याच्यातून फवारणीसाठी, खुरपणीसाठी, निंदणीसाठी किंवा बाकीचे इंटरकल्चरल ऑपरेशन आहे याच्यामधून फिरू शकतो. माझा कुठलाही पाय कांद्यावरती पडत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, कांदा जे रोप आहेत त्या रोपांचं नुकसान होत नाही. म्हणजे एक एक रोप आपल्या शेतकऱ्यासाठी महत्त्वाचं आहे. एक एक कांदा काहीतरी ग्रॅमचा होणार असतो आणि तो साधारणपणे शंभर शंभर दीडशे ग्रॅमचा जर कांदा झाला तर तेवढं नुकसान होतं रोपा रोप मिळाल्यानंतर. म्हणून बेड पाडल्यामुळे आपल्याला हे इंटरकल्चरल ऑपरेशन सहजपणे होतं आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी बेडचा फायदा होतो. साधारणपणे अर्धा फूट आहे हे लावून साधारणपणे दीड पाऊन दोन महिन्याचे कांदे झाले. बेड बसलाय, पण किती बसलाय, एक दोन तीन फूट खाली बसलाय. साधारणपणे अजूनही अर्धा फूट आहे, एवढं अंतर आहे, अर्धा ते पाऊण फुटाचा खोली आहे. कितीही पाऊस झाला तर पाणी सगळं ओघळून खाली जाते, ओघळून खालून सरी वाटं बाहेर निघून जाते. म्हणजे पाण्याचा जो साचण्याचा प्रश्न आहे तो राहत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर बेड किंवा सरी वरंबा पद्धतीने करा. बेडवरती याच्यामुळे सांगतो की रोपांची संख्या जास्त बसते, उत्पादन जास्त निघतं. ह्या सगळ्या गोष्टींचा जर वापर केला, आता याच्यामध्ये कांदा लागवड करत असताना अंतर किती ठेवायचं, साधारणपणे दोन जे रोपं आहेत ते दोन रोपामध्ये सहा ते आठ सेंटीमीटर किंवा आठ ते दहा सेंटीमीटरचं अंतर ठेवू शकता. आणि दोन रो आहे, हे जे दोन रो आहेत ह्या दोन रोमध्ये दहा ते बारा सेंटीमीटरचं अंतर ठेवू शकता. या पद्धतीने जर लागवड केली तर जे दोन कांदे आहेत हे दोन कांदे पोचण्यासाठी आपल्याला योग्य अंतर या ठिकाणी राखलं जातं. कांद्याची साईज होताना कुठली कुठलीही अडचण येत नाही. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना याच्यातून जे अन्नद्रव्य वाढणार आहे ते सगळ्यांना समप्रमाणात भेटतं. ठिबकमधून जे आपण विद्राव्य खतं सोडणार आहे ती सगळ्यांना समप्रमाणात जातं, पाणी वरच्यावर देण्यात येतं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा आपल्याला पुढं कांद्याचे जे उत्पादन आहे ते उत्पादन वाढीसाठी होत असतं. ह्या थोडक्यात थोडक्यात काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टींचा जर सुरुवातीला जर विचार केला तर त्या विचाराच्या अनुसंधाने काय होतं की आपल्याला कांदा पीक जोमदार वाढीचं करता येतं. आणि ह्या सुरुवातीच्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टीचा विचार केला की आपल्या याचा उत्पादनामध्ये मोठा परिणाम दिसून येतो येत असतो. त्याच्यामध्ये बरेचसे फवारण्या करताना सोपं जातं. काही बाकीच्या गोष्टी आहेत म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला ठिबक काही तुटलं वगैरे जोडायला जायचं असेल, काही तणनाशक मारल्यानंतर काही आपल्याला गवत राहिलं ते गवत ज्याला झांबडणी म्हणतो ते झांबडणी करायची असेल तर ते सोपं जातं, कांद्याची साईज होते. ह्या सगळ्या गोष्टींचा सुरुवातीपासून जर विचार केला तर आपल्याला ह्या गोष्टीमुळं कांद्याचं जे उत्पादन आहे त्या उत्पादनामध्ये चांगली वाढ दिसून येते, कांद्याचं उत्पादन वाढतं, रोपांची संख्या जास्त बसते आणि योग्य जी खतं आहे ती खतं त्या जे आपण विद्राव्य खतं आहे ते विद्राव्य खतं देता येतात, फवारण्या योग्य पद्धतीने करता येतात आणि कमी याच्यामध्ये कमी खर्चामध्ये आपल्याला कांद्याचं उत्पादन वाढ. इथून पुढचे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या इंस्टाग्राम पेजवरती फॉलो करा, फेसबुक पेजवरती फॉलो करा आणि या यूट्यूब चॅनलला सुद्धा फॉलो करा. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. शेवटी एवढंच म्हणाल की जगाचा पोशिंदा हा जो शेतकरी आहे हा अन्नदाता सुखी भव. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.